नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी पित्त यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला पित्ताचा त्रास होतो, पित्त उफाळून येते, यामुळे ॲसिडिटी होणे, अपचन होणे, उलट्या होणे, मळमळणे असे वेगवेगळे त्रास आपल्याला होतात. तर पित्त म्हणजे काय? तर पित्त म्हणजे यकृताने तयार केलेले पाचक द्रव, जो अन्नातील चरबीचे विघटन करण्यास आपल्याला मदत करते. आणि पित्त हे यकृतामध्ये तयार होते, परंतु पित्ताशयात साठवले जाते आणि यामुळे आपली पचनक्रिया ही सुरळीत होत असते. आणि पित्त हे जर पचनक्रियेसाठी आवश्यक जरी असले तरी देखील याचे प्रमाण आणि स्थिती योग्य असणे हे खूप आवश्यक असते. आपल्या शरीरात जर जास्त किंवा कमी जरी पित्त झाले तरी देखील आपल्याला त्रास होतो. तर आपल्या शरीरातील पित्ताचा त्रास जो आहे तो घरच्या घरी सहजतेने बरा करून देण्यासाठी फ्रेश असा ताजा कढीपत्ता घ्यायचा आहे. आणि हा जो कढीपत्ता आहे ना, हा आपण प्रथम काढून घ्यायचा आहे. साधारण आपल्या मुठीत बसतील इतकी पाने एका वेळेस आपल्याला यासाठी वापरायची आहेत. आणि मिठाच्या पाण्यानेही प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे मिठाच्या पाण्याने धुतल्यामुळे ना यातील काही जीवजंतू असतील ना, सूक्ष्मजीव असतात, ते निघून जातात. 10 मिनिटे हे ठेवा आणि यानंतर स्वच्छ धुवून ही पाने काढून घ्या. ही मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून मिक्सरच्या पात्रात टाका व ज्या व्यक्तींना हवे आहे त्या व्यक्तींना त्यांच्या मुठीत बसतील इतकी पाने एका वेळेस घ्यायची आहेत. आणि हो, जर आपल्याला अपचनाचा कायम त्रास होत असेल ना, तर यासाठी फक्त दररोज सकाळी उपाशीपोटी फक्त ही 5 पाने आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे चावून चावून खायचे आहेत. यामुळे किती अपचनाचा त्रास असेल ना तर तो देखील निघून जातो. यामध्ये वाटण्यासाठी थोडेसे पाणी टाका. हे बघा, याप्रमाणे हे आपण इथे तयार करून घेतले आहे व गाळून घ्यायचे आहे. यामध्ये जास्त पाणी नाही टाकले ना तरी देखील चालेल, म्हणजे जो अर्क आहे ना तो छान यामध्ये उतरतो. याप्रमाणे गाळून घेऊन यामध्ये अगदी 2 चुटकी भरून काळ्या मिठाची पावडर टाकायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्या.
उन्हाळा असेल तर याप्रमाणे रस तयार करून प्यायचे आहे, परंतु पावसाळा किंवा हिवाळा असेल ना तर याऐवजी तुम्ही काढा देखील तयार करून पिऊ शकतात. तर याप्रमाणे हे मिश्रण तयार करून तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना पित्ताचा त्रास होतो ना अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशी पोटी याप्रमाणे हे फक्त अर्धा कप तयार करून घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. हे पिल्यानंतर कुठलाही पदार्थ देखील अर्धा तास खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. याआधी तुम्ही एक ग्लास भरून पाणी पिलात तरी देखील चालेल, परंतु हे पिल्यानंतर अर्ध्या तासाने तुमचे रोजचे रुटीन जे आहे ते तुम्ही करू शकतात. अवघ्या एका दिवसात लगेच यापासून फायदा जाणवेल. जास्त त्रास असेल तर तुम्ही हा उपाय 3 दिवस करा, म्हणजे आपल्याला यापासून पूर्णपणे फायदा होतो. आणि हो, ज्या वेळेस हवे त्यावेळेस हे ताजे तयार करून मगच याचा वापर करायचा आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.